नुकतेच शहरातील विजयनगर परिसरात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त सिन्नर येथील शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांचे चित्तथरारक व अंगावर शहारे आणणाऱ्या पोवाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी आयोजित या कार्यक्रमात आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक साई फाउंडेशन संस्थापक पंकज जाधव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. मंगळवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी शहरातील विजयनगर परिसरात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवराय यांच्या संयुक्तरित्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त परिसरातील नागरिकांना छत्रपती शिवराय यांच्या जीवनावर आधारित इतिहासाची माहिती व्हावी यासाठी सिन्नर तालुक्यातील डुबेरे येथील प्रसिद्ध शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या पहाडी आवाजातील पोवाड्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवर राजेंद्र चव्हाणके, माजी नगर अध्यक्ष विठ्ठल उगले, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, हर्षद देशमुख, बापू गोजरे, कचरू डावखर, कृष्णा कासार आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून पोवाडा कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
पुरुषाचा पुरुषार्थ कितीही गगनभेदी असला तरीही त्याचा उगम हा मातेच्या उदरातनं होत असतो. आणि म्हणून महामातांनी महापुरुषांना घडवलं. कसं घडवलं महापुरुषांनी? आजचा जो संयुक्तिक जन्मोत्सव सोहळा आहे, कसं घडवलं महामातांनी महापुरुषांना? महामातांनी साथ कशी दिली? शाहीर मेघानंदजी जाधव यांचं हे गीत, संभाजीनगर औरंगाबादचा बुलंद आवाज, शाहीर मेघानंदजी जाधव यांचं हे गीत तुमच्या पुढे सादर होत आहे. शाहीर मेघानंदजी जाधव यांचं हे गीत. शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी, दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई.
असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शोभाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारे सावित्री बनावी.
कोटी जगाची आई रमाई असावी.
मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई माता
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
स्वराज्याचे स्वराज्याचे स्वराज्याचं बाळकडू जिजाऊन पाजलं. आई जिजाई जोरात म्हणायचंय, आई जिजाई वंदन माझ तुझी या चरणाला, अरे तुझ्याच पोटी वीर शिवराय आले जन्माला. आता हे लक्षात ठेवायचंय, आपल्या आईशी कधीच खोटं बोलायचं नाही, कधीच नाही. कळालं सगळ्यांना काय करायचं? आईशी खोटं बोलायचं, वडिलांशी पण नाही बोलायचं. म्हणजे आईशीच नाही पण वडिलांशी सुद्धा कोणाशीच खोटं बोलायचं नाही, परंतु आईशी तर कधीच बोलायचं नाही. कळलं? आणि म्हणून ती बेडे बेगम म्हणते कि वैसा एक भी सरदार नहीं है इस दरबार में जो शिवा को हमारे सामने से लेके आ सके. सड्या घोड्यानिशी त्या शिवाजीला दरबारात हजर करता. कोण होता? अफजल खान होता ताडमाड. अफजल खान होता ताडमाड, तसा ती पाड पहाड जणू काळ्या कातडीचा,
पहाड जणू काळ्या कातडीचा, पहाड जणू काळ्या कातडीचा.
गडी होता तुफाना ताकदीचा. हा निघालेला आहे, आपला सैन्य घेऊन निघालाय. कुठे आलाय, कसा आलाय? अफजल होऊनी दंग. आता सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. अफजल होऊनी दंग, बांधुनी चंग, चढला मग रंग. अफजल होऊनी दंग, बांधुनी चंग, चढला मग रंग. 12,000 घेऊन सैन्य, बदल गोनी दंग बांधुनी जंग चढला मग रंग, 12,000 घेऊन सैन्यास,
12,000 घेऊन सैन्यास, 12,000 घेऊन सैन्यास.
निवडक वीर मदत करण्यास
निघाले
शंभूराजाचा गातो गुणगान. आकाशात वीज कडकडे, आकाशात वीज कडकडे आणि शत्रूवर पडे, सिंहासनी तडे, सिंहासनी तडे, बघून मुघलांच्या अन्यायाला,
बघून मुघलांच्या अन्यायाला, बघून मुघलांच्या अन्यायाला.
पापाचा साठा अति झाला न शंभू करे विचार कैला
शंभू करे विचार कैला झाला, शंभू करे विचार कैला झाला.
3 एप्रिल 1680 रायगडावर महाराजांचं निधन झालेलं आहे. त्यावेळेला महाराज संभाजीराजे पन्हाळ्याला होते. शिवरायांचे घाईत घाईत आटोपलेले अंत्यविधी कुठल्या तरी वेगळ्याच विषयाकडे घेऊन जात होते. संभाजी महाराजांना निरोप लागलेला नव्हता. संभाजीराजेंना पकडण्यासाठी मंत्रीगण फितूर झाली. राजाराम महाराजांना गादीवर बसवायचं ठरलं आणि संभाजीराजेंना पकडण्यासाठी पन्हाळ्याला गेले. हंबीरराव मोहितेंनी संभाजीराजेंना साथ दिली. रायगड आपल्या अखत्यारीत घेतला. महाराज रायगडावर आली. पुरावे मिळत नव्हते म्हणून महाराजांनी एक वार सोडून दिलं सगळ्यांना, कारण की पुरावा नसल्याशिवाय कुठलाही राजा त्याला न्यायवान ठरवलं जाणार नाही. पुरावे नव्हते, परंतु एकदा महत्वाकांक्षा लागली चुकीची, मंत्रीगण फितूर झाले. या आलमगीर होण्याचं स्वप्न उराशी बाळगून खासा औरंगजेब त्याच वेळेला दख्खनेत आलेला आहे. त्याचा पुत्र शहजादा अकबर संभाजी राजेंच्या राजाश्रयाला आलेला आहे आणि आमची मंत्रगण फितूर झाली. रायगडी विष पेरून छाती ठोकून मंत्रीपदी बोलले अवसानान, पत्र धाडून अकबराला निष्ठीशी जाऊ आम्ही तुझला.
कोणाच्या प्रती निष्ठा दाखवताय? अकबराच्या पोटी अकबराच्या प्रती निष्ठा दाखवताय. तो अकबर संभाजी राजांच्या राजाश्रयाला आलेला आहे. अकबर म्हणजे बंड करून उठलेला औरंगजेबाचा पुत्र शहजादा अकबर आलेला आहे. आणि आमचे मंत्रीगण फितूर होऊन रायगडी विष पेरून छाती कोटून मंत्रीपदी बोलले अवसनान, पत्र धाडून अकबराला निष्ठेशी जागू आम्ही तुझला, आमचं अर्ध राज्य आम्ही तुम्हाला देतो. मंत्रीगण सांगतात संभाजी राजेंना पकडायला आम्हाला मदत करा. पत्र धाडून अकबराला निष्ठेशी जागू आम्ही तुझला, प्रसंगी पकडून शंभू. तो अकबर प्रामाणिक निघाला. त्याचा सल्लागार होता राठोड. त्याने सांगितलं संभाजी राजा आहे आपल्याला आश्रय देणार आहे, त्यामुळे संभाजी राजेंच्या सोबत दगा फटका चालणार नाही. कोण कोण फितूर झालेली होती नावं कळाली, त्यानं ती संभाजी राजेंना पाठवली. अण्णाजी दत्तो, राहोजी सोमनाथ, विरोजी फर्जंद, अरे किती किती नावं सांगायची. फितुरीचा धाव उडविला.
मंगळवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजीच आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक साई सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पंकज जाधव यांचा वाढदिवस असल्याने जिल्हा परिषद सदस्या सीमंतनी कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंकज जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंकज जाधव यांचा संपूर्ण कुटुंबातील सदस्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी पंकज जाधव यांचा मित्र परिवार व विजयनगर परिसरातील नागरिकांच्या वतीनेही त्यांचा सन्मान करण्यात आला. केक कापून पंकज जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवा आवारे, पुष्पक शेळके, महेश परदेशी, दुर्गेश कोकणे, गणेश सोनवणे, विशाल वाळुंज, सचिन उगले, बापू उगले, कुणाल झळके, रवींद्र गोरे, संदीप जाधव, स्वप्नील जाधव, संदीप परदेशी, महेश बोंबले, दुर्गेश परदेशी, योगेश मानकर, महेश ढवळे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.